उपळाई बुद्रुक गावात सध्या कुणाची हवा आहे?
रणजित शिंदे, रणजित बबनराव शिंदे.
रणजित भायांच्यावर गावातून आरोप केले जातात की उपळाई बुद्रुकमध्ये बाबा त्यांच्याकडे तीस वर्ष सत्ता असताना देखील गावातील रस्त्याचे वगैरे प्रश्न प्रलंबित आहेत. त्याकडे आपण एक तुम्ही रणजित भाईंचे कार्यकर्ते म्हणून कसे पाहता या विरोधकांच्या टीकेकडे?
एका वेळेस काही सगळ्यांचं म, होणार नाही. आणि जर समजा एखाद्याची समजा काही इच्छा असेल तर होय का, एका वेळेस आपण आईबाप असून मुलाची सुद्धा हट्ट पुरवू शकत नाही, मग ती तालुक्याचा कसा पुरवू शकणार आहे एकदम.
परंतु तीस वर्ष झाले त्यांच्याकडे सत्ता आहे. तीस वर्ष सत्ता असताना देखील बाबा गावातील मूलभूत समस्या सुटलेल्या नाहीत.
माझ्या नजरेत तर ज्याच्यापासून आपला प्रपंच भागणार आहे, ज्याच्या उत्पन्न निघणार आहे, ती सुविधा सगळ्या भागलेल्या आहेत त्या. मग आता राहिली त्या काय असं किरकोळ असतील, पण सगळ्यात जे उत्पन्नाचा सोर्स चालू झालेला आहे सगळ्या गावाला.
गावात भविष्यात रणजित भाईंकडून तुमचं गावासाठी विजन काय असणार आहे? तुम्ही रणजित भाईंचे कार्यकर्ते म्हणून.
काय नाही, फक्त ऊस एक आपला टायमिंग गेला पाहिजे ना, पानंद रस्ता जी लोकांची ऊस त्यात अपघात होती तेवढी इच्छा आणि तेवढंच शिल्लक राहिलं. डीपी तर दिलेलं आहे दादाने, आणि जी काय मंजुरीचं डीपी असलेलं पण त्यांनी बी सगळ्यांनी द्यायला तर देतो मग सांगितलेलं.
गावातून भाईंना किती मताधिक्य मिळेल
अं, एक पाचशे लीड मिळू शकते माझ्या उपळाई बुद्रुकमधून.
उपळाई बुद्रुकमधून?
म्हणजे त्यांची प्रेमाची माणसं काय अजून म्हणजे सोयी झाल्यामुळं लोकांचं परिवर्तन झाल्यामुळं काय माघारी घडलेले असं.
म्हणते सध्या उपळाईचं राजकारण काय आहे, काय अवस्था गावात सध्या, राजकीय परिस्थिती काय आहे?
फक्त तुतारी.
कशामुळं?
पवार साहेबांमुळे.
बर, आपण तर गेले तीस वर्ष झालं शिंदेसोबत होता, मग यंदा शिंदेंना विरोध का?
त्यांचे पंचवीस वर्ष मी त्यांच्याबरोबर होतो. पंचवीस वर्ष काम करत असताना त्यांनी माझं एकही काम केलं नाही. त्याच्यामुळे शिंदे कुटुंबाला मी कधीच मत देणार नाही इथून पुढं.
बर
दोन दोन बँकेचं कर्ज माझ्या नावावर काढलं,
बर मग त्या
तरी मी कधी विरोध केला नाही. पण मग एवढं कर्ज माझ्या नावावर काढत असताना माझं त्यांनी एक काम केलं नाही. आणि ज्यांनी पंचवीस वर्ष त्यांना कधी मतदान केलं नाही त्यांचं काम केलं त्यांना.
बर
त्याच्यामुळे मी त्या उमेदवाराला मत देऊ शकत नाही.
तुमचं मग शेत शेतीवर जे कर्ज काढलं ते कर्ज म्हणजे आता क्लिअर क्लिअर केलंय का?
भरलंय त्यांनी, हो भरलं, मला पावती दिली. पण तरी आम्ही विरोध केला नाही. पण दुसऱ्या व्यक्तीचं काम केलं की त्यानं कधीच मतदान केलं नाही दादांना.
दा
त्याच्यामुळे मी दहा वर्ष झालं दादांचं काम करत नाही, इथून पुढे सुद्धा करणार नाही.
रणजित भाई हे नवीन नवीन नेतृत्व आहे ना सध्या पुढे आलेलं आमदारकीसाठी तर.
असू दे की, त्याच्यापेक्षा दुसरा उमेदवार चांगला आहे ना समोरचा.
बरं, अभिजित पाटलांच्या नेमकं कोणत्या क्रमानं आपण प्रभावित झाला नेमके?
त्यांच्याकडे साखर कारखाना आहे, त्यांचं व्हिजन आहे, त्यांचं काम करेल पुढं असं आम्हाला अपेक्षा आहे ना. ह्या उमेदवारापेक्षा ती उमेदवार कितीतरी सक्षम आहे.
या गावातील प्रमुख समस्या काय वाटतं आपल्याला?
सगळ्या समस्या आहेत ना, त्यांनी काहीच केलं नाही ना तीस वर्षात.
तरी काय एखादी सांगू शकाल का?
पाणी नाही, मूलभूत प्रश्न पाणी. लाईटचा प्रश्न आहे की लाईट आम्हाला पंधरा दिवस संध्याकाळीच असते. ती म्हणते त्याने विकास केला, काय विकास केला? संध्याकाळी नऊला लाईट येते, पहाटे तीनला जाते, बाराला येते, सकाळी सहाला जाते. आम्ही प्यायचं पाणी कधी भरायचं? आमच्याकडे जनावर आहे, ती ऊस शेती आहे.
सीना माढा उपसा सिंचन योजनेचे अं, पाणी इथपर्यंत येतं ना मग हे-
येतच नाही, आमच्यापर्यंत पोचतच नाही पाणी ती.
त्या योजनेचा गाजा
आणि त्यांचं ती पुढारी त्यांची त्यांच्या लोकांना सोडते ती ना, ज्यांनी विरोध केला त्यांना सोडतच नाही ती.
म्हणजे त्यांच्याच पुढाऱ्यांना पाणी दिलं असं तुम- म्हणणं तुमचं.
होय, आमच्यापर्यंत पोचतच नाही. आम्ही खालच्या टोकाला आहे. आमच्या म्हसोबाच्या वाडीच्या वाड्याला गेल्या वेळेस आम्हाला तीन दिवस दिले त्या साहेबांना, एकच दिवस सोडले फक्त.
बरं
पोचतंय का एक दिवसात पाणी?
बरं. गावातील एकंदरीत लोकांची परिस्थिती सध्या काय आहे? मानसिकता काय आहे?
मानसिकता स- सर्व लोकांचं म्हणणं आहे की तुतारी बदल पाहिजे.
बर
एक वेळेस बदलून बघूया ना.
बर
लोकांची अपेक्षा काय, एक वेळेस पाच वर्ष ह्या उमेदवाराला चान्स देऊ, नाही काम केलं तर पुन्हा बदलू, ही अपेक्षा आमची.
बर किती म किती मताधिक्य मिळेल गावातून असं तुम्हाला वाटतंय?
गावातून चारशे ते पाचशे मतांचा लीड देऊ शकतो आम्ही, एवढं ठाम सांगतो.
ओके. उपळाई बुद्रुकमधील राजकीय परिस्थिती सध्या आढावा काय आहे?
एकंदरीत सध्या रनिंग आमदार बबनराव शिंदे असल्यामुळं त्यांनी जे केलेलं काम आहे ही काम केल्यामुळं त्यांनी स्वतः वयोमानानं घरात बसून रणजित शिंदेची उमेदवारी समर्थन करून त्यांना आमदार करायची त्यांची इच्छा असल्यामुळं आणि गेली दहा वर्ष रणजित शिंदे तालुका पंचायत समिती जिल्हा परिषद चा कारभार अधिक चार पाच कारखान्याचं पूर्ण नियोजन, ऊस तोडणं असो, ट्रॅक्टरचा टोळ्यांचं असो, ते पूर्ण नियोजन केल्यामुळं त्यांना कामाचा अनुभव असल्यामुळं लोकात त्यांची क्रेज भरपूर आहे.
गावातील विरोधकांकडून असा आरोप केला जातोय की गावातील रस्ते वगैरे इथले प्रश्न आहेत ते जैसे ते आहेत, याबद्दल काय सांगाल तुम्ही? एक रणजित भाईंचं कार्यकर्ता आहे म्हणून काय सांगू शकाल याबद्दल?
आणि गावात तीस वर्ष इतकं काम झाले, ते काम सांगितले तर त्याला कमीत कमी पाच मिनिट सुद्धा पूर्ण नाही इतकं काम आहे. रस्ते बाबतीत काय झाले, जे काय पानंद रस्ते वगैरे पाठीमाग राहिले ते तर त्याला काय शेतकऱ्यांच्या हरकती, त्याला स्टॅम्प वगैरे पेपर मिळत नसल्यामुळे काय रस्ते राहिले ते पुढच्या भविष्य काळात करतील अशी आमची शंभर टक्के खात्री
बरं. गावातील विरोधकांकडून असं काल वक्तव्य करण्यात आलं की बाबा गावातून साठ ते पासष्ट टक्के मतं लीड मिळेल, याबद्दल तुम्ही क- काय सांगाल?
आहे. गावाची टक्केवारी उपळाई बुद्रुकमध्ये भारत देशाचं राजकारण उपळाई बुद्रुकमध्ये बोललं जातं आणि टक्केवारी काय आतापर्यंत बबनदादाच्या विरोधात एक बी टर्म अशी झालेली नाही की जेणेकरून बबनराव शिंदे पाठीमाग राहिले. तर ह्या गावचा इतिहास असा आहे की दादा ज्या बाजूला प्रचार त्याचे कार्यकर्ते ते प्रत्येक वेळेला लीड त्यांचा आहे आणि तीस वर्ष जिल्हा तालुका पंचायत सदस्य बबनराव शिंदेचा आहे, जिल्हा परिषद सदस्य त्यांचाच आहे.
रणजित भाईंचं विजन काय असेल गावासाठी, उपळाई वैयक्तिक गावासाठी काय असेल विजन भविष्याचं तुमच्या दृष्टीने?
जे काय गावात आता ऊसाचं तर नियोजन तंतोतंत काटेकोरपणे केलेलं असून दहाव्या दिवशी पेमेंट त्यांचं त्यांच्या कारखान्यामार्फत, दादाच्या कारखान्यामार्फत, करकंबचे युनिट नंबर दोन मार्फत सर्वांना दहाव्या दिवसाच्या आत पैसे पोहोचले. भविष्य काळामध्ये ऊसाचं व्यवस्थित नियोजन करून जेणेकरून शेतकरी पाठीमाग राहणार नाही, कोणाचं टिपरू देखील गाळ्यात राहणार नाही, असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये इतकं तीस वर्षामध्ये दादांना कामाचा डोंगर उभा केलेला आहे, पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलेलं आहे, गावासाठी अटल पेज योजनेमध्ये दोन कोटी रुपये गावाला दिले ते, त्यामुळं गावात कुठल्या एखादी स्कीम राबली नाही, अशी एक देखील स्कीम नसल्या राबवायची राहिलेली नाही. जी काय भविष्यात राहिलेली असतील ती कामं ती शंभर टक्के करतील अशी आम्हाला आशा आहे. रणजित भाई तरुण आहे, सुशिक्षित आहे, त्यामुळं कारखान्यामध्ये तीस ते पस्तीस कर्मचारी सीताराम गायकवाडामार्फत माझ्या माध्यमातून जे लोक काम करतात त्या लोकांचं प्रपंच रणजितभाई यांनी उभा केलं आहे. भविष्यात आज तरुण पिढीत देखील पाच सहा नवीन पोरं कारखान्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळं रणजितभाईच्या पाठीशी खंबीरपणे गाव उभं राहील अशी मी आशा व्यक्त करतो.
मतदान दोन दिवसावर आलंय, तर आपल्या उपळाई बुद्रुक गावामध्ये सध्या कुणाची हवा आहे?
परिवर्तनाची हवा आहे.
आपण कुणाच्या बाजूने सध्या?
अभिजित पाटील तुतारी वाजवणारा माणूस उघड आहे,
बरं. काय अभिजित पाटील यांनाच का मतदान तुमचं?
संयमी नेता आहे, कुणाला फसवणूक नाही, काय नाही, कोणाकडनं कर्ज काढलं नाही, लोकांच्या अपेक्षा पूर्ण कर होतील असं व्हिजन आहे त्यांच्याकडं.
गेली तीस वर्षे तुम्ही शिंदे यांच्यासोबत होता हो. यंदाच रणजित भैया असताना तुम्ही विरोध का तुमचा कशासाठी आहे?
आम्हाला उमेदवारच मान्य नाही
का पण कारण काय त्या मागचं?
आणि सगळी लपडी जाईल त्याची.
बरं. काय एखादं कारण सांगू शकता का तुम्ही?
का आपल्याच गावातल्या माणसाच्या नावावर कर्ज काढले, त्यांचं सिबिल खराब केलं, त्यांना दुसरीकडे कुठं कर्ज मिळत नाही, मग रोख तर पैसे आणून द्यावं त्यांना पाटकरनं.
बर. अभिजित पाटील ह्या भागातल्या मूलभूत समस्या सोडवतील असं आपल्याला वाटतंय का ठामपणे?
शंभर टक्के.
सध्या उपळाई बुद्रुक गावात राजकीय वातावरण परिस्थिती काय आहे?
तुतारी.
सॉरी, आपण तर माजी आमदार धनासाठी यांचे भाचे आहात, तरी देखील आपण अभिजित पाटील यांना पाठिंबा दिला. कोणत्या मुद्द्यावर आपण त्यांना पाठिंबा दिला आहे?
उपळाई बुद्रुकचे मतदार त्यांचा कौल बघून त्यांच्याबरोबर मी गेलेलो आहे, त्यामुळे अभिजित दादाकडे गेलो.
बरं. रणजित शिंदेंनाच विरोध का?
रणजित शिंदेला विरोध का तर रणजित शिंदेला आमच्या गावासाठी काय केलेलंच नाही.
काय
आणि महत्वाचं म्हणजे गावाला पाणी आमच्या वड्यापर्यंत सुद्धा येऊ देत नाही. ती
गावात काय समस्या वाटते तुम्हाला?
पिण्याच्या पाण्याबाबतीत सुद्धा ते वड्यापर्यंत पाणी येऊ देत नाही. आम्ही जर विचारायला गेलो
पाण्या पाण्याची नेमकी समस्या काय काय सांगाल आपण? पाण्याची समस्या कशी आहे गावात नेमकी सीना माढा उपसिंचनची?
सीना माढा उपसा सिंचनला ज्यावेळेस ओव्हरफुल धरण होईल त्यावेळेस उपळायला पाणी, पण ज्यावेळेस आम्हाला खऱ्यानं तहान लागलेली असती त्यावेळेस या आमदारनं कधीच पाणी दिलं नाही आम्हाला. फक्त आता काय म्हणते ते तुळशी लग्नाला ऊस आम्हाला मिळत नव्हता, त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे पाणी येऊन बी.
अभिजित पाट आब अभिजित पाटील यांना पाठिंबा कशासाठी नेमका?
अभिजित अभिजित पाटलाचं व्हिजन चांगलं आहे, कर्तृत्वान पोरगा आहे, म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही.
बरं. आमदार शिंदेच्या तीस वर्षाच्या कामाकडे आपण कसं पाहता नेमकं?
कामच केलं नाही काय उपळायसाठी, झिरो टक्के.
बरं. कारण उपळाई बुद्रुक हे माढा तालुक्यातील मोठं एवढं मोठं गाव आहे, त्या गावातून बाबा त्यांचं काम झालं नाही असं तुम्ही म्हणताय. मग इतर गावात जी वे- केले म्हणतात ह्याकडे काम कसं पाहता नेमकं? इतर गावात कामं केली, उपळाई बुद्रुक गावात कामं केली नाही, त्याकडे कसं पाहता आपण नेमकं?
पूर्वीपासून आम्ही त्यांच्या ही गावच दादाच्या विरोधात आहे पूर्वीपासूनच, म्हणून दादा आमच्या गावावर लक्ष देत नाही.
बरं बरं. बरं. आपल्या गावातून किती वेळा मतदान तुम्ही देऊ शकता म्हणजे अभिजित पाटलांना मताधिक्य?
मताधिक्य आम्ही तीनशे ते साडेतीनशे मतापर्यंत त्यांना लीड देऊ.
उपळाईत राजकीय परिस्थिती काय आहे?
राजकीय परिस्थिती अतिशय चांगली आहे.
सध्या गावात कोणाची हवा आहे?
र- गावात रणजित भैया शिंदे, बबनदादा.
गावात तर अ, इतर विरोधकांकडून आ- आरोप केला जातो की रणजित भाई यांनी गावात बाबा काहीच कामं केलेली नाहीत.
हां, भैयांनी पानंद रस्त्यात पानंदमधून प्रत्येक वाडी वस्त्याला अं, पाच पाच लाख दहा दहा लाख रुपये निधी दिला आहे रस्त्यांसाठी. परत व वडा खुलीकरण केलेलं आहे, अं, वॉल काढून दिलेले आहेत उजनी उजनी जोड कालव्याचे. काय राहिली कामं मग? डीपी दिले ते शेतकऱ्यांसाठी.
परंतु गावातून त्यांना विरोधकाकडून असा आरोप केला जातो की बाबा ह्यांनी गावातील शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढले.
भैया सभापती असताना भैयाने एकशे चाळीस विहिरी अं, मंजूर करून दिलेले आहेत उपळाईत. एवढं मोठं सब पाच वर्षाच्या कालखंडात एकशे चाळीस विहिरी त्यांनी उपळायसाठी दिलेल्या आहेत. ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलं काय काम करणार आहे?
मूलभूत समस्या सुटल्या नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे गावातल्या.
मूलभूत सुवि- सुविधा सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. लोकांचा आरोप, अं, विरोधी पार्टीचा आरोप आहे ते.
बरं. तुम्ही गावात नेमका प्रचार करताना कोणत्या मुद्द्यावर नेमकं लोकांच्या समोर जाता, नेमकं कोणता मुद्दा घेऊन जाता लोकांच्या समोर?
आम्ही नवीन विजन घेऊन आता प्रचारात आहे सध्या युव युवा पिढींसाठी.
बरं. गेली तीस वर्ष झालं द- आमदार शिंदेचं इथं सत्ता आहे, आता त्यांचे चिरंजीव उभा राहिले, तर लोकांकडून बाबा तीव्र विरोध होताना दिसतोय, याकडे आपण कसं पाहता नेमकं?
जे कधी त्यांच्या बाजूने नाही तीच नेहमी सत्तेच्या विरोधात जी होती तीच लोक त्यांच्या बरोबर आहे, ती अभिजित पाटला बरोबर.
गावातील विरोधकांकडून तुमच्या की बाबा मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे, याकडे कसं पाहताय आपण?
असं कदापि शक्य नाही. आम्ही विकासाचा झेंडा हाती घेऊन म, लोकांच्या दारात जातोय. लोक विकासाला सहकार्य करणार, अधोगतीला करणार नाहीत.
सध्या गाव गावात राज- सध्या राजकीय परिस्थिती काय आहे?
गावात राजकीय परिस्थिती सध्या मिनलताईसाठी.
बर, कोण कोणत्या मुद्द्यावर बाबा मिळेल त्यासाठी गावातून ह्या मताधिक्य त्यांना मिळेल असं वाटतंय आपल्याला?
विकासाच्या मुद्द्यावर म्हणजे माढा पॅटर्न घेऊन वहिनीसाहेब जे निघालेले आहेत विकासाचा मुद्दा घेऊन तो मुद्दा, बाकी दो- दोन्ही उमेदवाराकडे विकासाचा एकही मुद्दा नाही.
हां. हं.
म्हणजे पहिले म, आमदार जे आहेत ते तीस वर्ष झाले सत्ता भोगतेत आणि त्यांचा तीस वर्ष सत्ता भोगून त्यांचा पुत्रप्रेम म्हणजे आता तीस वर्षानंतर मुलाला निवडून द्या म्हणतात, म्हणजे घराणेशाही थोडक्यात. आणि हे अभिजित आबाचं लोकांचा ह्या दोन महिन्यात संपर्क आलाय. म्हणजे ह्याच्या आधी अभिजित आबाचा काय लोकांशी संपर्क, इकडच्या बाजूच्या लोकांशी संपर्क नव्हता. त्यांचा एकच मेन मुद्दा आहे की विठ्ठल कारखाना. विठ्ठल कारखाना सोडला तर दुसरं अभिजित आबाचा असं काय राजकीय अं, म्हणजे हे नाही. त्याच्यामुळं एक दोन वर्षांना विठ्ठल कारखान्याचे इलेक्शन लागल्यानंतर जे काय निर्णय येईल, म्हणजे उद्या ज्याला विठ्ठल कारखाना त्यांच्याकडे राहील किंवा न राहील, त्याच्यानंतर बेस असा कुठला बेस नाही. तसं ह्यांच्या वहिनी साहेबाचे ही तिसरा तिसरी पिढी आहे. म्हणजे दादासाहेबाचे आजोबा, बाबा, दादासाहेब <clears throat> यांचे विकासाचा माढा साडेसात वर्ष वहिनीनी नगराध्यक्षपद भूषवलेला आहे, माढ्याचा विकास केलेला आहे. आणि महिलांना जे लाडकी बहीण योजनेचा महिलांमुळं बऱ्या बऱ्यापैकी फायदा होईल.
आपल्याला वाटतंय गावात लाडक्या बहिणीच्या योजनेचा त्यांना फायदा होईल असा?
हो, होईल की.
बरं. गावात सध्या मूलभूत समस्या काय वाटतात आपल्याला?
रोड, पाणी, अजून ह्याच्यातच तालुका अडकलेला आहे. मूलभूत सुविधातच विकास काय झालेला नाही.
उपळाई बुद्रुकमध्ये सध्या राजकीय वातावरण काय आहे?
महाविकास आघाडीचं रा- वातावरण आहे या ठिकाणी उपळाई बुद्रुकमध्ये.
बरं. तुम्ही कोणत्या मुद्द्यावर अभिजित पाटील यांना पाठिंबा देत आहे?
उमलतं नेतृत्व आहे, त्यामुळे आम्ही त्यांना म- पाठिंबा देत आहे आम्ही.
बरं. या गावातील काय सध्या समस्या काय आहेत नेमक्या?
समस्या म्हणजे सर्व समस्याच आहेत, विकास म्हणून काहीच नाही. फक्त इथं पाणी नाही, इथं व्यवस्थित प- प्रद- प्रकारचे अ, रस्ते नाहीत. फक्त इथं आम्हाला पाण्याचा आणि म- ऊसाचाच राजकारण केलं जातंय फक्त आमचं इथं.
गावात सध्या तुमचीच ग्रामपंचायत आहे, मग त्या ग्रामपंचायतीला मग निधीच्या माध्यमातून तुम्ही काय कामं करता, म्हणजे ह्यात काय अडचण येते का तुम्हाला असं काय?
हा. अहो, आता मी उपळा बुद्रुकचा उपसरपंच आहे. आमची ज्यावेळी <clears throat> निवडणूक झाली, आम्ही अं, बबनदादाच्या घरी गेलो आम्ही अं, सर्वजण ग्रामपंचायत सदस्य. आम्ही गेल्यानंतर आम्हाला तिथं चहा सुद्धा दिला नाही राव. आम्ही निक- म- पाणी पिऊन आम्ही तिथून आलो. आम्ही त्यांच्या पाठीमागं का जायचं?
तरी देखील लोकसभेला या गावातून आमदार शिंदेच्या गटाला इथून मताधिक्य आहे, याकडे आपण कसं पाहता नेमकं?
नाही, आमचं कधीच त्यांना मताधिक्य नाही.
लोकसभेला इथून अठ्ठ्याऐंशी मताचा लीड आहे.
नाही, लोकसभेला असलं तरी आम्ही ब- मूळ बबनदादाला आम्ही इथं म- मताधिक्य कधीच दिलं नाही.
बरं. यंदा काय सध्या परिस्थिती काय आहे गावात सध्या?
फक्त अभिजित आबा पाटील तुतारी एवढंच आमचं.
त्यांना गावातून किती मताधिक्य मिळेल असं तुम्हाला अंदाज आहे?
आमचा अंदाज कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे मताधिक्य त्यांना आम्हाला द्यावं लागणार आहे, मिळणार आहे.
बरं, ठीक. राजकीय परिस्थितीचा आढावा काय आहे?
बबन दादा.
कशामुळं?
पाणी, छावणी.
बरं. हां, परंतु आरोप विरोधकांकडून असा आरोप केला जातो की गावात बाबा पाण्याची समस्या आहे, सीना माडाचं पाणी आ, येऊ दिलं जात नाही, रस्त्याचा प्रश्न आहे,
नाही, चालू आहे पाणी, येते पाणी.
असं तुम्ही म्हणताय, पण हां
पाझर चालू जोडले ते बरेच उपसा सिंचन योजनेला, त्यामुळे गावात अं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मिटला गेला.
ओके, बरं. रणजित भाईंना किती मताधिक्य मिळेल गावात असं आपल्याला अपेक्षा वाटते?
रणजित भाई ना
हां,
लीड बाराशे ते तेराशे मतात.
मताधिक्याचं लीड मिळेल.
होय.
कोणत्या बेसवर तुम्ही कोणत्या मुद्दा नेमकं कोणत्या मुद्द्यावर जनतेच्या पुढे जाताय नेमकं तुम्ही?
बबनदादाचा विकास काम आणि कार्यकर्ते असणारी जवळची जवळीकपणा
विकास.
आ- पण असं गावातून जर कोण बोललं जातं की बबनदादांच्या कार्यकर्त्यामध्ये एकी नाही असे बोललं जाते, ह्याकडे आपण काय मग कसं पाहता नेमकं?
ही दिसत नाही मला, एकी पण काम करीत नाही मला.
बर
तुतारी बी तुटकाळ नाही ती मला.
बर.
ओके. उपळा बुद्रुकमध्ये सध्या राजकीय वातावरण परिस्थिती काय आहे सध्या?
उपळाई बुद्रुकमध्ये विकास कामाच्या जोरा विकास कामाच्या जोरावरती बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांचं सध्या वातावरण ह्यासनी चांगलं आहे.
मोठ्यानं आवाज. गावातून रणजित भायांच्या म्हणजे मतात काय परिस्थिती आहे मताबाबत?
उपळाई बुद्रुकमधून रणजित भाईच्या मताबाबत एक नंबरचं लीड घेऊन मिळेल.
रणजित भायांना तुम्ही कोणत्या मुद्द्यावर म्हणजे मतदान करणार आहात?
रणजित भाईंना बबनदादाच्या विकास कामावरती मतदान करणार आहे.
बरं. गावातील तुमचे जे जे अं, रणजित भायांचे समर्थक आहेत त्यांच्यात एकी नाही असं काही ठिकाणी बोललं जातं, ते खरं आहे का?
तसं काय नाही, गावातून गट तट सगळं विसरून आम्ही एक दिलानं रणजित भाया शिंदे यांचं काम करतोय.
बरं. आणि पुढील उमेदवार आपले अभिजित पाटील आहेत, ते या गावातून चांगले मतदान घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, याकडे आपण कसं प्रयत्न कसं पाहताय?
नाही, त्यांचं काय विकास कामच नाही ना ह्या गावामध्ये. त्यांचं ह्या गावामध्ये काही विकास काम नाही. आम्ही बबनदादा शिंदे यांचं भरपूर विकास कामे ह्या उपळाई बुद्रुकमध्ये आहेत. त्यामुळं आम्ही गेल्या विधानसभेला रणजित भाया शिंदे यासनी उपळाई बुद्रुकमधून शंभर टक्के लीड देण्याचा प्रयत्न करत आहे.
दोन दिवसावरती मतदान आलंय, तर माढा मतदारसंघात उपळा बुद्रुक गावात सध्या आपल्या गावात काय परिस्थिती आहे राजकीय?
परिस्थिती एकदम एक नंबर आहे. साधारण तीन साडेतीन हजार मतदान झालं तर दादाला एक दोन हजारपर्यंत मतदान पडेल.
बरं. कोणत्या मुद्द्यावर दादांना एव- एवढं मताधिक्य पडलं असं आपल्याला वाटतं?
त्यांचं काम चांगलं आहे. त्यांचं मूलभूत सुविधा सगळ्या ग्रामपंचायतीला आहे, सगळ्या पुरवठा, पाणी पुरवठ्याचं काम केले. दोन कोटी रुपयाचं काम दादांनी दिले. वडाचवाडीवरून पाईपलाईन केली गावापर्यंत. बाबुळचं पाणी टाकी दिली, दरगोडीला पाणी टाकी दिली आणि गावात एक पाणी टाकी दिली. पाईपलाईनचं काम पूर्ण झालं.
परंतु हे काम दादांचे झाले, मग रणजित भायांचं वैयक्तिक स्वतःचं वे- वेगळं काय काम आहे असं लोकांना कोणी विचारलं जातं सारखं सातत्याने, तर याबद्दल आपण काय सांगाल?
रणजितभाई सरपंच पदापासून सभापती, जिल्हा परिषद सदस्य, दूध संघाचे चेअरमन, त्यांची भरपूर काम आहे त्यांची बी. त्यांचा भरपूर काम आहे, वाटा भरपूर आहे वयासोबत.
गेल्या पाच वर्षात उपाय काय कामं सांगताल का आपण ठोस असे काय असतील तर?
हो, मातंग समाज समाजवस्थित कॉन्क्रीट रस्तेला आहे. पुन्हा दोस्तीला वाल कंपाऊंड दिले मशाभूमीला. पुन्हा लिंगायत मशाभूमीला डांबरे कॉन्क्रीट रस्ता दिला आहे दादानी.
एवढं मोठं गाव असताना आपल्याला दरवर्षी पाण्यात अं, उन्हाळ्यात आपल्याला पाण्याची समस्या जाणवते, सीना माढ्यात पाणी योग्य वेळेवर येत नाही, तर आपण ह्याकडे कसं पाहता नेमकं?
त्यामध्ये गावाचे नियोजन चुकीचं आहे. गावातली माणसं एक ठिकाणी येत नाही. त्यांची जर पाच वर्षा म्हणजे वर्षालाच भांडणं चालू असते त्यांची सरपंच पदापाय. त्यामुळे एकवटल्याशिवाय पाणी आपल्याला येऊ शकत नाही गावात सगळ्यांमुळे. तर ह्यांच्या तांत्रिक भांडणामुळं आपल्याला पाणी मिळू शकत नाही.
रणजित भाईच का निवडून द्यायचं?
त्यांचं काम एक नंबर आहे. त्यांच्याकडं शैक्षणिक पात्रता चांगली आहे, माणूस हुशार आहे.
गावात सध्या राजकीय परिस्थिती सध्या काय आहे?
गावात सध्या राजकीय परिस्थिती तशी पाहता आमदार बबनदादा शिंदे यांना अ, पोषक वातावरण आहे.
परंतु गावातून तर सातत्याने विरोध होताना दिसतोय त्यांना की बाबा मूलभूत समस्या इथल्या सुटल्या नाहीत असं लोकांकडून आरोप होतोय.
नाही, आता जे काय विरोधक आहेत ते विरोधक मंडळी ज्यांचं काम बबनदादाकडून झालेलं आहे, ह्याच्यामध्ये जे एवढं विरोध करते ती गावातील ते प्रत्येक माणूस बबनदादापर्यंत पोहोचलेला आहे. वैयक्तिक गपचूप काम करून येतोय. दादांचा स्वभाव असा आहे की विरोधक येऊ द्या किंवा आपला जवळचा माणूस असो, त्याचं काम तो दादा शंभर टक्के करतात. फक्त काही लोक असे असतात लोक विरोध करायचा म्हणून करायचा.
तुम्ही जनतेपुढे जाताना कोणत्या मुद्द्यावर रणजित भाईंचा म्हणजे प्रचार घेऊन जाता पुढं?
आम्ही जनतेपुढे जाताना गावामध्ये उपळा बुद्रुकमध्ये पा- सुरुवातीला दुष्काळी भाग होता, त्यावेळेस सुद्धा दादानी अं, च- चारा छावण्या काढल्या. लोकांना चारा छावण्या काढून लोकांची शेतकरी वर्ग जास्त आहे आमच्या उपळामध्ये, त्यांना प्रत्येक शेतकऱ्याने अं, प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक जनावरांपर्यंत दादांचा दादाच्या माध्यमातून चारा गेला, नाही तर ही सगळी जनावरं उपळातली पूर्ण खटकाच्या दावणीला गेली असती. आणि अं, परत नंतर उपळाई बुद्रुकमध्ये जे पाणी आलं ते पाणी बबनदादामुळे झालं केवळ. आणि त्याच्यावरती त्यांची जी योजना चालू आहे ती त्यांच्या कारखान्यामुळे चालू आहे, त्यांच्या स्टाफमुळे चालू आहे. आणि हे जर दुसरा ह्याच्यात जर बदल झाला तर मला वाटत नाही ही योजना कोणता येणारा आमदार चालू शकेल किंवा त्याला त्यांचं गाव पंढरपूर तालुक्यात आहे, पंढरपूरवरून ते आमदार इथे येऊन ही योजना चालू शकणार नाही. त्यांना योजनाच माहित नाही, कुठनं पाईप कुठे गेलाय ही त्यांना माहित नाही. ही कळायलाच त्यांना पाच वर्ष जातील असं मला तर वाटते.
बरं. अभिजित पाटील यांच्या उमेदवाराकडे आपण कसं पाहता विरोधक म्हणून?
अभिजित पाटलाच्या उमेदवारीकडे अं, उमेदवारीकडे पाहता म्हणजे त्यांच्या कामाकडे बघ कामाकडे बघायला पाहिजे, उमेदवाराकडे बघून का उपयोग नाही ना, त्यांचं कामच नाही ना काय. उपळाई बुद्रुकमध्ये त्यांनी काय काम केलं किंवा या पाच उपळाई बुद्रुक मधल्या जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी अभिजित पाटील कसला हीच बघितलेलं नाही. तसं बबनदादा शिंदे यांना प्रत्येक माणूस उपळाईमधला जवळनं बघितलेला आहे, प्रत्येक माणूस त्यांच्या जवळ जाऊन पोचलेला आहे. त्यामुळे उमेदवारी ही काय कामा कामा म्हणजे कामावरच उमेदवारी पाहिजे.